नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज माननीय श्री केदार पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य मौजे उरुण इस्लामपूर मैदान संपन्न झाले. या मैदानात ती मारुती टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. मित्रांनो, आज या मैदानात एक टॉपचा पायरा आपला बघायला भेटला आणि मी आधीच अपडेट दिली होती की हा टॉपचा पायरा आपला कोणत्या ना कोणत्या तरी मैदानात दिसेल. तो म्हणजे पृथ्वीराजदा खुटवल यांचा आदत किंग बैजा चालू सीझनमध्ये सध्या टॉपला बोलतोय आणि अमितदादा भांडले यांचा chimnya. मित्रांनो, हा एक टॉपचा पायरा आज आपला बघायला भेटला आणि ही गाडी आज गट क्रमांक 5मध्ये लागली होती आणि गट क्रमांक 5मध्ये मित्रांनो ही एकच गाडी पळाली. खुला असा गटपास केला आहे चिमण्याने आणि चिमण्यासोबत तो बैजा. गाडीवरती शाकीर पठाण ड्रायव्हर होते आणि तुफान असा वेग लागला आहे गाडीला. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा.